नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी वेल्थी क्रॉप सायन्सचा प्रतिनिधी अक्षय पिसा. आज आल- आज आपण आलो आहोत सिद्धू रिकामे, राहणार विंचूर गवई, तालुका जिल्हा नाशिक यांच्या कारले या प्लॉटवरती. तर यांनी आप आपल्या कारले या प्लॉटसाठी किटोमॅक्स, कॅलवेल, फॅमिना, त्यानंतर एन पी के बारा सव्वीस हे प्रोडक्ट वापरलेलं आहेत. तर त्यांनी हे प्रोडक्ट वापरल्यानंतर त्यांना काय काय जाणवलं, प्रोडक्ट वापरून काय काय जाणवलं, हे आपण त्यांच्या म- तोंडून आज ऐकून घेऊयात. नमस्कार.
नमस्कार.
तर तुम्ही किटोमॅक्स, कॅलवेल आणि फॅमिना हे कधी कधी वापरलं, कुठल्या स्टेजला वापरलं काय?
आता कॅलवेल तर प्रॉपर कॅल्शियम आहे, तर कॅल्शियम जसं फळ धारणा झाल्यानंतर यूज करतो, रेग्युलर कॅल्शियम सारखंच यूज केलं.
हम्म.
मला त्याचे रिझल्ट एकदम उत्तम जाणवले. किटोमॅक्सने माझी पत्ती एकदम लावून धरली. तुम्ही बघू शकता, प्लॉट एकदम हिरवागार आहे. जवळजवळ दोन अडीच महिने झाले चालू करून. एक साधारण त्याचे माझे वीस पंच वीस एक तोडे झाले, वीस एकवीस तोडे. तरी पण अजून पत्ती एकदम चांगली टिकलेली आहे. सो किटोमॅक्सचे बरेच फायदे आहे, डावणी, भुरी. तर मी असं ऐकलं होतं की ते येलो मोझॅकसाठी काढलं होतं, पण मग ते बरेच बाकीचे फायदे होतात किटोमॅक्सचे आणि फेमिनाचे एकदम सॉलिड रिझल्ट आहे. कळीसाठी तुम्हाला पाचव्या दिवशीच रिझल्ट भेटून जातो फेमिनाचा, जेवढा माझा अनुभव आहे तेवढा. आणि पाच दिवस पाचव्या दिवसापासून तर चौदा दिवसापर्यंत कळी लागत राहते. फक्त त्याचं आणि याचं कॉम्बिनेशन ज्या शेतकऱ्याला जमून जाईल तो अतिउत्तम, अं, म्हणजे काय म्हणता, पीक घेऊ शकतो.
जे
हा, तर बारा सव्वीसचे पण एकदम उत्तम रिझल्ट आहे, म्हणजे प्रॉपर रिझल्ट आहे नाही का. आता बर बऱ्याच कंपन्या आहे ज्या मिलावट करता किंवा खाण्यांमध्ये बरेच दाणे निघतात, तो तसा काही विषय नाही. लिक्विड फॉर्म मध्ये आहे, हंड्रेड पर्सेंट डिझॉल्व्ह होतं आणि पिकाला हंड्रेड पर्सेंट त्याचा फायदा आहे.
तुम्ही किटोमॅक्स वापरल्यानंतर तुमचे जे पानं पिवळी पडत होती ते एकदम कव्हर झालं.
हा, कव्हर झाली. एक तर म्हणजे आता मी असं जाणवलं, आता मला प्रतिनिधींकडून आधी समजलं होतं की हिरवे होता, पण माझ्या निरीक्षणात असं आलं की ते जळून जातात डायरेक्ट, आणि जे हिरवे किंवा जे पिवळे झाले बाकीचे त्यांना काहीच होत नाही. त्यांचे म्हणजे आपण बोलतो ना, रोगप्रतिकारक शक्ती वाढते थोडक्यात, तसं आहे.
हम्म हम्म. आज तुमच्या प्लॉटला दोन अडीच महिने झालं, पण अजून कुठं असा डावण्याचा अटॅक दिसत नाही तुमच्या प्लॉट.
हम्म. नाही नाही, डावण्याचा अटॅक नाही आहे. आता नॉर्मल थोडाफार तर प्रत्येक पिकावरती येतोच, त्याला काही करू शकत नाही, पण असा मेजर काही नाही आहे. प्रॉपर पत्ती टिकून आहे अजून.
तर तुम्ही किटोमॅक्स हे किती रिपीट स्प्रे कितव्या दिवशी टाकताय का?
किटोमॅक्सचा एक साधारण एक दहाव्या दिवशी, नवव्या दहाव्या दिवशी रिपीट स्प्रे आणि कॅल्शियम साधारण सातव्या आठव्या दिवशी, किंवा तुम्ही कॅल्शियम किटोमॅक्सचं कॉम्बिनेशन जरी वापरला तरी बेस्ट आहे, काय अडचण नाही.
एक साधारणपणे दहाव्या दिवशी कारल्याला रिपीट स्प्रे जातोय आपला.
कारला रिपीट स्प्रे जातो. हा,
त्यामुळे तुमचं कारलं प्लॉट जास्त म्हणजे म्हणजे पिकाची टिकवण क्षमता वाढते.
टिकवण क्षमता वाढते. हा,
आणि फॅमिना वाप वाढल्या म्हणजे फॅमिना स्प्रे केल्यानंतर तुमचं येणारं उत्पन्न हे पण वाढलेलं आहे.
उत्पन्न शंभर टक्के वाढतं. हा, फेमिनाने ना मादी कळी वाढती. तर कारल्यामध्ये कसं नर कळी मादी कळी असते, तर नर कळीचं प्रमाण कमी होऊन मादी कळीचं प्रमाण वाढलं जातं.
हा, वाढलेलं आहे.
हा,
त्यामुळे येणारं उत्पन्न हे तुम्हाला वाढलं.
वाढतं, ऑब्व्हियसली वाढणार.
तर तुम्ही श- बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
बाकीच्या शेतकऱ्यांना माझं म्हणण्यानुसार तर शंभर टक्के ट्रायल तर घेतलाच पाहिजे शेतकऱ्यांनी. मी काय असं रिकमेंड करत नाही की हंड्रेड पर्सेंट यूज करा. शेतकऱ्यांनी एक ट्रायल केलाच पाहिजे, त्याला शंभर टक्के रिझल्ट जाणवणारच आहे. रिझल्ट आल्यानंतर ऑब्व्हियसली तो तुम्हाला परत कॉन्टॅक्ट करेलच की रिझल्ट चांगले आले.